पतंगीचा manja हायटेन्शन वायरमध्ये अडकल्यामुळे दोन सख्या भावांसह तीन मुले विजेचा झटका लागून जखमी झाले आहेत. ही घटना बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास thergaon पडवळनगर येथील गणेश मंदिर येथे घडली. आर्यन गोपाळ पांडे (वय 7 वर्ष), अभिनंदन पांडे (5 वर्ष), आकाश प्रजापती (वय 10 वर्ष), तिघे राहणार पडवळनगर, thergaon अशी जखमी झालेल्या तिघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आर्यन आणि अभिनंदन हे दोघे सख्खे भाऊ आहेत. बुधवारी सकाळी आर्यन, अभिनंदन आणि आकाश हे तिघे पतंग उडवत होते. खेळता खेळता पतंगचा manja हायटेन्शन वायरमध्ये अडकला. तो काढण्यासाठी आकाश पुढे झाला आणि त्याला विजेचा झटका बसला. त्याच्यासोबतच खेळत असणाऱ्या आर्यन आणि अभिनंदनलाही झटका बसला. तिघांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. आर्यन आणि अभिनंदनवर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत, तर आकाशची प्रकृती चिंताजनक असल्याचे वाकड पोलिसांनी सांगितले आहे.
करायलाच पाहिजे. manja इकरी ही थांबवायलाच पाहिजे. यामुळं thergaon बोर्डेनगर येथे हायटेन्शनला manja एक patang मुलगा उडीत होता, त्या मांजाने ही दुर्घटना झालेली आहे. ही मांजावरची दुर्घटना, manja ही बंदच करायला पाहिजे. आणि ही दुसरी वेळ आहे या इथंच अशी घटना झालेली आहे. करंट बसून म्हणजे पावर वाढा, त्यामुळे ही दुर्घटना झालेली आहे. इथं मागच्या वेळेस पण एक मुलगा असाच खेळता खेळता तार लागून त्या हायटेन्शनला अपघात झाला आणि आताही या ठिकाणी असा अपघात झालेला आहे.
ठीक आहे, नाव सांगा.
माझं नाव संपत ज्ञानोबा पवार.